खासदार उदयनराजे आणि रामराजे नाईक निंबाळकर यांची साताऱ्यात भेट. सातारा लोकसभेच्या राजकारणाला मोठी कलाटणी. खासदार उदयनराजेंची साताऱ्यात ताकद वाढली. सातारचे राजकारण गेल्या अनेक दिवसापासून वेळोवेळी बदलत चाललंय. उमेदवारीवरून महायुतीत पडलेल्या फुटीनंतर आता पुन्हा एकदा महायुती एकत्र यायला सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज खासदार उदयनराजे भोसले आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांची भेट झाल्यानं सातारच्या राजकारणाला आता मोठी कलाटणी मिळाली आहे. तर खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा जिल्ह्यातून आता मोठी ताकद रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठिंब्याने मिळाली आहे. महायुतीतून राष्ट्रवादी अजित पवार गटाला उमेदवारी मिळावी यासाठी रामराजे नाईक निंबाळकर हे आग्रही होते. त्यांनी साताऱ्यातील जागा राष्ट्रवादी अजित पवार गटातील नितीन काका पाटील यांना द्यावी, तर माढा मतदारसंघातील जागा देखील राष्ट्रवादी अजित पवार गटात सोडण्यात यावी अशी आग्रही भूमिका घेतली होती. त्यामुळे महायुतीत मोठा पेचप्रसंग निर्माण झाला होता. मात्र जागा वाटपात सातारची आणि माढ्याची जागा महायुतीतील भाजप पक्षाला मिळाल्यानं भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांची तर माढ्यातून रणजित नाईक निंबाळकर यांची घोषणा करण्यात आली. मात्र या दोन्ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाल्या नसल्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये मोठी नाराजी पसरली होती. मात्र आता ही नाराजी सातारपुरती तरी दूर झाली असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपचे अधिकृत उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांचं आता मनोमिलन झालंय. या दोन दिग्गज नेत्यांची आज भेट झाल्यानं त्यांच्यात सातारच्या राजकारणाबद्दल प्रदीर्घ चर्चा झाली आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आता दोघेही कामाला लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांच्या पाठीशी रामराजे नाईक निंबाळकर या बलाढ्य नेत्याची ताकद मिळाल्यानं खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयाचा मार्ग आता सुखकर झाला असं बोललं जात आहे.